मानवी हक्क अभियान संघटना देवणी तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून बांधकाम कामगाराचा सन्मान. देवणी तालुक्यातील सर्व बांधकाम कामगार, मजूर, सफाई कामगार, बांधकाम मजुरांचा मानवी हक्क अभियान लातूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली देवणी तालुक्यातील सर्व बांधकाम कामगार मजूर महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून त्यांचा सन्मान व्हावा या तळागाळातील लोकांपर्यंत अहोरात्र प्रयत्न करणारे आमचे बांधकाम मजूर, सफाई कामगार, अनेक क्षेत्रांमध्ये काम करणारे त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. कामगार दिनानिमित्त कामगारांचा सन्मान आणि कामगार निमित्त कामगाराचे अध्यक्ष युनिट मानवी हक्क अभियान संघटनेतर्फे करण्यात आली आहे. देवणी शहरात परमेश्वर भगवानराव धोत्रे यांचे कामगार बांधकाम युनिटचे तालुकाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच कामगारांचे सन्मान नगरपंचायत सफाई कामगार कर्मचारी विद्यासागर शिंदे, तातेराव रणदिवे यास अनेकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली देवणी तालुक्यातील कामगारांचा सन्मान करण्यात आला. तसेच देवणी तालुक्याचे अध्यक्ष गजानन गायकवाड यांनी सर्व बांधकाम कामगार व मजूर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशांत कांबळे, राजकुमार सतनुरे, जलील पठाण, साईनाथ शिंगरुपे, देविदास सूर्यवंशी, रवींद्र कांबळे, लक्ष्मण कासले, राजकुमार बिरादार, संजय कासले, राम सूर्यवंशी, संदीप पाचंगे, लहू राठोड, अशोक कासले, वसंत बिरादार, कैलास सूर्यवंशी, तुळशीराम सूर्यवंशी, जगन्नाथ मोतीरावे, मुजीब शेख, गंगाधर रणदिवे, परवीन सूर्यवंशी, सुजित कांबळे, इस्माईल पठाण, अंगद जटुरे, पांडुरंग सोनकांबळे, धोंडीराम सूर्यवंशी, चांद शेख, केरबा मोतीरावे, अशोक कांबळे, विजयकुमार कांबळे, अविनाश मोतीरावे, सलीम शेख, दयानंद अंधारे, कृष्णा कांबळे, अनिकेत राठोड, तानाजी सूर्यवंशी, धनराज राठोड, विलास राठोड, रमेश सूर्यवंशी सर्व बांधकाम कामगारांचा सत्कार देवणी तालुक्याचे मानवी हक्क अभियान संघटनेचे तालुका अध्यक्ष गजानन गायकवाड यांनी सर्वांचा सत्कार केला आहे. त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.